नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते बटाट्याचे पकोडे बनवते आज. हे आहे 2 बटाटे, मी आहे ना उभ्या आकाराचे ह्याला कट करून घेतलेले आहे बघा, आणि स्वच्छ ह्याला मिठाच्या पाण्याने धुवून घेतले आहे. बघा मी आता हे मोठं बाउल घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना पकोड्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे, आपल्याला भिजवायचं आहे चांगलं. हे बघा आपण आता ह्यामध्ये हे बटाटे टाकू आपण जे हे उभे कट करून घेतलेले हे बघा, आणि यामध्ये बेसन टाकू आपण. मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे हे बघा. आता ह्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे मी 2 कट करून घेतलेली आहे बघा, हे पण टाकू यामध्ये. थोडंसं एक चमचा लाल तिखट टाकू, हे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. हे आहे हळद आपले अर्धा चमचा, आणि हे आपले ओवा आहे थोडंसं मी क्रश करून घेतलेलं आहे हे बघा. आपण आता आहे ना हे पीठ छान असं मिक्स करून घेऊ. हे बघा हे वड्यां हे पकोड्यांमध्ये हे बघा हे आपण जे मस्त बटाटे उभे कट करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजून घेऊ आपण. हे बघा अशा पद्धतीने आहे ना मी छान हे बघा हे पीठ मस्त भिजून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये आहे ना अर्धा चमचा खायचा सोडा टाकू आपण आता. हे बघा आता आपण आहे ना थोडंसं ह्याच्यावर एक अर्धा चमचा पाणी टाकू आणि मस्त ह्याला आता असं फिरून घेऊ एक साईडनं पूर्ण असं असं, म्हणजे खूप छान आपले पकोडे फुलतात. बघा आता मी आहे ना हे पीठ 10 मिनिटं असंच ठेवलेलं आहे, मस्त याच्यामध्ये सोडा पण टाकलेला आहे आपला. आता मस्त पीठ मस्त भिजलेलं आहे. आता त्यामध्ये आहे ना हे चवीनुसार थोडंसं मीठ टाकू आणि परत एकदा ह्याला फिरून घेऊ आपण आता. बघा आता मी इथं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता हे जे बनवलेलं आहे बॅटर ते सोडू आता. एकदम कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, मी बनवलेली पद्धत तुम्हाला नक्की आवडेल. बघा आता आपले एक साइड छान झालेले तळून हे बघा पकोडे. मी आता ह्याला पलटून घेते. आता एकदम कुरकुरीमध्ये छान याला तळून घेऊ आपण. बघा आता आपले पकोडे किती छान तळलेले हे बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहे. मी आता ह्याला काढून घेते. हे बघा एक तर पाऊस चालू आहे आणि गरमागरम पकोडे खूप छान लागतात चवीला.
बघा किती भारी बनवले मी एकदम. हे बघा कुरकुरीमध्ये झालेले आपले पकोडे किती भारी झालेले आहेत बघा. एक तर पावसाळा दिवस चालू आहे, गरमागरम पकोडे किती छान झाले. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. मी बनवलेली जी पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.